अखेर फसवेगिरी करणारे हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फकरुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख या तिघावर उदगीर शहर पोलिसांनी केला 420 सारखा गुन्हा दाखल. उदगीर, सलाउद्दीन नईमुद्दीन देवणीकर वय 45 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार चौबा रोड, खानखा गल्ली, उदगीर यांनी इसवी सन 2022 मध्ये हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फकरुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख यांच्याकडून बनशेळकी ग्रामपंचायत तालुका उदगीर हद्दीतील जमीन सते नंबर 41/2 मधील प्लॉट नंबर 48 हा स्वतः राहण्यासाठी भारतीय गैरन्यायिक कागदावर ठरावपत्र करून हिसामुद्दीन निजामुद्दीन शेख, फकरुद्दीन अन्सारी चांद पाशा जम्मू, सलाउद्दीन निजामुद्दीन शेख यांना रोख रक्कम 1 लाख दिले. बाकीची रक्कम खरेदी खत करून घेते वेळेस देण्याचे ठरले होते. वरील तिघांनी आजपर्यंत मला सदर प्लॉटचे खरेदी खत करून दिलेच नाही. घेतलेली रक्कम परत केली नसून फसवणूक केली आहे. उलट ते तिघेजण जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अशी तक्रार देऊनही पोलीसवाले कारवाई करीत नसल्याने सलाउद्दीन देवणीकर यांनी 18 जुलै 2024 रोजी पोलीस ठाणे उदगीर समोर बेमुदत उपोषण चालू केले असता पोलिसांनी फसवेगिरी करणाऱ्या त्या तिघावर गुन्हा रजी नंबर 194 भारतीय दंड संहिता कलम 420, 506, 34 नुसार गुन्हा नोंदविला आहे. उदगीर शहरात असे गैरन्यायिक पेपरवर खरेदी विक्रीचे व्यवहार करणाऱ्या दलालांचे धाबे दणाणले आहेत.